जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या मुंबई शहरातून या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होतोय आजपर्यंतचा सर्वात मोठा प्रवेश. तब्बल 12 माजी नगरसेवकांचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. मुंबईसह आसपासच्या महानगरपालिका क्षेत्रातून उद्धव ठाकरेंना मिळालाय सर्वात मोठा दिलासा. कोण आहेत नेते? शिंदेसह भाजपलाही धक्का देण्यास पुन्हा उद्धव ठाकरे यशस्वी. राज्याच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रातील ही या घडीची मोठी बातमी आहे. उद्धव ठाकरेंना विधानसभेला पाहिजे तसे यश न मिळाल्यानंतर ठाकरेंनी आपला प्रखर हिंदुत्वाचा नारा दिल्याचं समजलं आणि कालच त्याची चुणूक मुंबईच्या दादर येथील हनुमान मंदिरामध्ये पाहायला मिळाली. यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी पुन्हा जुनी शिवसेना आता आल्याचं जाहीर केलं आणि यातच याची खुशखबरी म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पालघर, मीरा भाईंदर, नवी मुंबई, ठाणे आणि कल्याण डोंबिवली या महानगरपालिका क्षेत्रातील माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क करत आपल्या सर्व सहकाऱ्यांसह पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला आहे. ही घरवापसी सर्वात मोठी असल्याचं बोललं जात आहे. यामुळे शिंदे सेनेला सत्ता असून देखील भगदाड पडणारे राज्याच्या राजकारणात ही पहिली गोष्ट म्हणावी लागेल. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.